बातमी आहे पुण्यातली. पुण्यातल्या कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये पुणे पोलिसांकडून आता सखोल तपास सुरू झालेला आहे. या प्रकरणामध्ये महत्त्वाची अपडेट आता समोर येते. या प्रकरणातील पुढील चौकशीसाठी महसूल विभागाचा एक प्रतिनिधी नेमण्याची मागणी पुणे आर्थिक गुन्हे शाखेनं केलेली आहे. आणि झी चोवीस तासनं उघड केलेल्या या प्रकरणामध्ये आतापर्यंत एकवीस जणांचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत. यामध्ये एकोणीस मूळ वतनदार आहेत. शीतल तेजवानी आणि तहसीलदार सूर्यकांत येवले यांचा समावेश आहे. आणि पुढच्या काही दिवसांमध्ये आणखी काही जबाब नोंदवण्याचं काम सुरू राहणार असल्याची माहिती आर्थिक गुन्हे शाखेनं दिलेली आहे. झी चोवीस तासनं उघड केलेलं हे जमीन गैरव्यवहार प्रकरण चौकशीसाठी महसूल विभागाचा एक प्रतिनिधी त्यावर नेमावा आणि पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं ही मागणी केलेली आहे. झी चोवीस तासला एक्सक्लुझिव्ह माहिती मिळाली आहे. शीतल तेजवानीसह एकवीस जणांचे आता जबाब नोंदवलेत आणि एकोणीस मूळ वतनदारांचे वारस आणि तहसीलदारांचा जबाब नोंदवलेला आहे. आणि जबाब नोंदणीचं काम पुढे आणखी काही दिवस सुरू राहणार आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्याबरोबर जोडले गेले थेट पुण्यामधून. निलेश, एक महत्त्वाची माहिती कळतीये याच संदर्भामध्ये आणखी सखोल चौकशीसाठी अधिकारी नेमण्याची गरज व्यक्त होतीये, काय नेमकं झालंय?
खरं तर आता आपण या प्रकरणामध्ये जर बघितलं तर आतापर्यंत पुणे आर्थिक गुन्हे शाखेने एकवीस जणांचे जबाब आहेत ते नोंदवलेले आहेत. त्याच्यामध्ये जे एकोणीस जे आहेत ते एकोणीस मूळ मालक आहेत, वतनदार आहेत. अर्थात आणखी ती संख्या वाढण्याची शक्यता आहे. मात्र आत्ता एवढ्या चार दिवसांमध्ये जे जबाबाचा जो आकडा आहे तो साधारण एकवीस पर्यंत गेलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणामध्ये आता पोलिसांच्या निदर्शनास आलेले आहे की शीतल तेजवानी यांनी सरकारची ही फसवणूक केलेली आहे. त्यामुळे आता सरकारचा एक महसूल विभागाचा प्रतिनिधी आहे तो या तपासामध्ये सहभागी करण्याचा जे त्यांचा विचार आहे त्या अनुषंगाने त्यांनी आता महसूलचा अधिकारी किंवा महसूलचा प्रतिनिधी या तपासासाठी नेमण्यात यावं अशी मागणी जी आहे त्या आर्थिक गुन्हे शाखेने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. वरिष्ठां वरिष्ठ लेवलवर ही मागणी करण्यात आलेली आहे, जेणेकरून या तपासामध्ये आणखीन सखोल पुरावे किंवा ज्या घटना आहेत त्या पटकन समोर येतील. कारण महसूलमध्ये अनेक बारकावे जे असतात ते तत्काळ समोर यायला वेळ लागतो. त्यासाठी महसूलचा एक प्रतिनिधी या चौकशी समितीमध्ये असण्यासाठी एक मागणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शासनाची जर या प्रकरणामध्ये फसवणूक झाल्याचं समोर येत असेल, तसे पुरावे काही समोर आलेले आहेत, त्यामुळे आता महसूलचा अधिकारी या प्रकरणात चौकशी समितीमध्ये असणार आहे. त्यामुळे आता आर्थिक गुन्हे शाखा जो आहे त्या महसूल प्रतिनिधीकडून सुद्धा चौकशी करणार आहे. त्याचा साह्याने या प्रकरणामध्ये चौकशीला त्याचा हातभार लागेल यासाठी त्यांनी आता मागणी केलेली आहे. त्यामुळे आता या दोन आर्थिक गुन्हे शाखा आहेत ते दोन टप्प्यांवर पोहोचून पाहिलेले आपल्याला पाहायला मिळते. एक पोलिसांचे निदर्शन आलेलं आहे की आता शीतल तेजवानींनी या प्रकरणामध्ये सरकारची ही फसवणूक केलेली आहे.
तर दुसऱ्या बाजूला जे मेन वतनदार आहेत, जे मूळ मालक आहेत, त्यांचीसुद्धा या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. त्यामुळे आता या दोन मुद्द्यांवर आता आर्थिक गुन्हे शाखेने महसूलचा प्रतिनिधी या चौकशी समितीमध्ये असावा किंवा तपासासाठी हातभार लावावा यासाठी आता त्याची मागणी जी आहे ते आता आर्थिक गुन्हे शाखेने केलेली आहे. अर्थात आता हे कलेक्टर ऑफिस या संदर्भात अहवाल दिला जाईल आणि त्याकडूनच त्यांचा जो महसूलचा जो अधिकारी आहे तो आता आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासासाठी सहकार्यासाठी त्यांना मिळणार आहे.
हम्म.
त्यामुळे आता या प्रकरणामध्ये आपण पाहतोय की वेग आलेला पाहायला मिळतोय आणि महसूलच्या दृष्टीने म्हणजे शासनाची फसवणूक केलेल्या शीतल शीतल तेजवानी यांचा फास आवळण्यासाठी आता या ठिकाणी आपण पाहतोय की महसूलचे जे प्रतिनिधी आहे त्याची मागणी या ठिकाणी केल्याची पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे.
जी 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 ठीक निलेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
अनुपमा.
आणखी अपडेट घडामोडींसाठी वेळोवेळी जोडले जाऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.